कुठं कमी पडलो दादा मी? कमी पडलो.
જોને મને કહેતા હતા, મને ક્યારે ક્યારે લઈ જશે, મૂકું 2 દિવસ પછી લઈ જશે, એવી રીતે લઈ આવ્યો અમે. દાદા ઉઠા ના, દાદા ઉઠા, ઉઠા, ઉઠા. तुम्हाला नवापूरला यायचं होतं ना, असं बोलावलं होतं का तुम्हाला?
माणिकराव दादांचे पार्थिव घरी आणले;परिवाराचा आक्रोश, अंतिम दर्शन घेऊन श्रद्धांजली. माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री माणिकराव गावित यांचे आज निधन झाल्याने त्यांचे पार्थिव नाशिकहून नवापूरला आणण्यात आले. या दरम्यान साक्री, दहिवेल, विसरवाडी, चिंचपाडा, रायंगण येथे त्यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रायंगण गावालगत महामार्गावर पांघराण अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी अनेकांचे अश्रू अनावर झाले. त्यानंतर नवापूर शहरातून पार्थिव घरी पोहोचले. या ठिकाणी त्यांचे पुत्र जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, कन्या माजी आमदार निर्मला गावित, प्राध्यापिका जयश्री गावित, नीता गावित, सून जिल्हा परिषद सदस्या संगीता गावित आदी परिवाराच्या सदस्यांनी दादा गेल्याने प्रचंड आक्रोश केला.
नात्यांना पोरकं करून दादा, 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 उठा, दादा. अरे नवापूरच्या घरी जाऊ, नवापूरच्या घरी जाऊ, आलो आपण नवापूरच्या घरी.
आमदार शिरीषकुमार नाईक यांनी भरत गावित व गावित परिवाराचे सांत्वन केले. तसेच शहरातील मान्यवरांनी देखील गावित परिवाराचे सांत्वन केले. धुळे नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी दादांचे अंतिम दर्शन करीत पार्थिवावर श्रद्धांजली वाहिली. दादांच्या निधनाने राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
व्यक्तिमत्व हरपल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. रविवारी त्यांच्या शेतात त्यांच्यावर सकाळी 11 वाजता अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. दादांच्या निधनाने व्यापारी संघटनेने नवापूर शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आदिवासींचा नेता हरपल्याने ग्रामीण भागात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. आदिवासी समाजाचा कल्याण करणारा कल्याणकारी नेता अशी माणिकराव दादांची ओळख होती. दादांना Navapur Express News टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Navapur Express News, Navapur.